मी एक स्पेसिफिक पॉइंट आउट करतोय आणि अध्यक्ष महोदय, आपणही लक्षात घ्या की आपण जो ख्रिश्चन समाजाला बारा वाजेस्तोवर त्यांचा ख्रिसमसचा जो मास असतो तो चोवीस तारखेला बारा वाजता असतो, पण आपल्या जो जी आर जो काय आहे त्याच्यामध्ये तारीख आहे पंचवीस. त्या नाही नाही सर, सर मी करतो दरवर्षी, मला प्रॉब्लेम येतो हा. जर तो तारीख पंचवीस लिहिलेली आहे आपल्या कायद्याने, मग चोवीसच्या मासची परवानगी मागायला पोलिसांकडे जेव्हा ते जातात तेव्हा ते त्यांना परिपत्रक दाखवतात, पंचवीसला आहे, करता येणार नाही. तेव्हा तो तो पण जी आर रिपेअर करून तो चोवीस करा. चोवीस त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा तारीख आहे, पंचवीस त्यांच्या दृष्टीने महत्त्वाची तारीख नाही, कारण का चोवीसला मिडनाईट मास असतो, पंचवीसला नसते, चोवीसची रात्र. तेव्हा त्याच्यात रिपेअर करा, तेवढा एक आपण जाहीर करावं. एक.
ख्रिश्चन धर्मियांच्या सणाच्या संदर्भात जो मुद्दा जितेंद्र आव्हाड साहेबांनी मांडलेला आहे त्या संदर्भात आत्ता या क्षणी मला निर्णय घेणं शक्य नाही, कारण त्याची वस्तुस्थिती माझ्याकडे नाही. पण जर ख्रिश्चन समाजाचे सगळे धर्मगुरू मिळून या संदर्भात ही मागणी करतील की आम्हाला या दिवशी नाही या दिवशी करायचं आहे, तर ती मागणी आपण मान्य करू. कारण आपल्याला इथे आम्ही घोषणा वेगळी करायची आणि त्यांनी म्हणायचं आमचं नेहमीचं चाललं आणि तुम्ही का बदलता. त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करूनच, बदलायची आवश्यकता असेल तर त्यांच्याशी चर्चा करूनच हा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात येईल.